रवींद्र धंगेकरांवर कारवाई होणार तर नवी मुंबईतही तोच नियम लागणार का असा सवाल विचारण्यात आलाय. गणेश नाईकांचा अप्रत्यक्ष उल्लेख करत मंत्री उदय सामंतांनी भाजपला आरसा दाखवलेला आहे. त्यामुळे Mahayuti मध्ये वाद होण्याची शक्यता आहे. तर रवींद्र धंगेकर यांच्यावर जर कारवाई होणार असेल तर तोच नियम नवी मुंबईमध्ये देखील लागू होणार का असा सवाल Uday Samant यांनी विचारलेला आहे. गणेश नाईक यांचं नाव न घेता Uday Samant यांनी हा सवाल विचारला आहे.
धंगेकरांना जो क्रायटेरिया आहे तोच प्रत्येकाला, तो मला पण असला पाहिजे. म्हणून मी पत्रकार परिषद घेऊन आज खुलासा केला की माझ्या भाषणाचा अर्थ काय होता. मी जे फक्त वाक्य धनुष्यबाण चालेल एवढं म्हटलं तेवढंच दाखवलं गेलं, पण त्याच्यानंतर आणि त्याच्या आधी देखील सांगितलं की महाराष्ट्राचे तीन नेते, Mahayuti चे जे तीन नेते आहेत तेच हे निर्णय घेणार आहेत, त्याच्यावर स्थानिकांनी कोणी चर्चा करू नये. तसंच धंगेकरांच्या बाबतीमध्ये जी भूमिका तुम्ही मांडली की धंगेकर एका वेगळ्या पद्धतीनं बोलतायत किंवा ट्विट करतायत, तसं कोणीच करू नये, ना शिवसेनेच्या मधल्या नेत्यानं करू नये, ना भाजपमधल्या नेत्यानं करू नये. आणि म्हणून साहेबांशी चर्चा करून जर मला धंगेकरांची भेट घ्यावी लागली तर मी देखील या दोन दिवसात धंगेकरांची भेट घेणार आहे.
Zee twenty-four Taas.